नमस्कार. आज वटपौर्णिमेच्या दिवशी डंपरच्या धडकेने एका सुहासिनीचा मृत्यू, महिला गर्भवती असल्याची माहिती. शहरातील करण चौफुली परिसरात पुन्हा डंपरच्या धडकेत गर्भवती महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 21 जून शुक्रवार रोजी नंदुरबार शहरालगत असलेल्या होडतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हा इसम पत्नी कवा पाडवीसोबत महिन्याचा किराणा आपल्या दुचाकी क्रमांक MH 39 H 3116वर घेऊन जात असताना दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान करण चौफुलीजवळ भरधाव वेगातील डंपर क्रमांक MH 46 BF 9066 च्या धडकेत दुचाकीचा तोल गेल्याने कवा पाडवी ही गर्भवती महिला डंपरच्या चाकाखाली दाबली गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होऊन त्यांनी 108 रुग्णवाहिकेला घटनास्थळी पाचारण केले. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारासाठी रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यासोबत मृत कवा पाडवी यांच्या शव देखील रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनाकरिता जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आले. घटनेची माहिती कळताच तर्फे हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली होती. अपघात करून पळालेला डंपर पकडून शहर पोलीस स्टेशन परिसरात जमा करण्यात आले. डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी नरेश शिंदे, नंदुरबार.